पुण्यातील एक नामवंत ayurved उत्पादनं बनवणारी कंपनी ayurvedrasashala ही 1 ऑगस्ट 2025 रोजी 90 वर्ष पूर्ण करत आहे. ayurvedrasashala'ची स्थापना ही राष्ट्रीय शिक्षण मंडळाने केली. राष्ट्रीय शिक्षण मंडळ यांनी गेल्या वर्षीच आपली शताब्दी वर्ष पूर्ण केलेलं आहे आणि राष्ट्रीय शिक्षण मंडळाचं उद्देश हे ayurved हे राष्ट्रीय वैद्यक व्हावं या दृष्टीने टिळक ayurved महाविद्यालय याची स्थापना केली. त्यानंतर ताराचंद रुग्णालयाची स्थापना केली. या विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाची औषधे कशी तयार करता येतील हे समजणे आणि तीच उत्तम दर्जाची औषधे ही आपल्या रुग्णांमध्ये वापरून चांगला परिणाम पाहणे यासाठी आत्ताच्या भाषेमध्ये प्रॅक्टिकल ट्रेनिंगसाठी म्हणून ayurvedrasashala'ची ही स्थापना झाली आणि ताराचंद रुग्णालयातील रुग्णांवरती ही सर्व औषधे ही तेव्हापासून वापरली जातात. पुण्यातली ही सर्वात जुनी ayurved उत्पादनं निर्माण करणारी अशी संस्था आहे आणि क्वालिटी जी मेंटेन केलेली आहे गेली 90 वर्ष, त्यामुळे सर्व प्रॅक्टिस करणारे डॉक्टर वैद्य जे आहेत त्यांच्या विश्वासास पात्र आहे. त्याचप्रमाणे सर्व रुग्णांच्याही विश्वासास पात्र अशी ही कंपनी आहे. साधारणतः 300हून अधिक विविध औषधं ही बनवली जातात. त्याच्यामध्ये गोळ्या आहेत, चूर्ण आहेत, औषधी तेलं आहेत, तुपं आहेत, आसावरिष्ट आहेत, भस्म आहेत, अशा सर्व प्रकारची औषधं कोणत्याही प्रकार दर्जामध्ये कोणत्याही प्रकारचा ज्याला आपण कॉम्प्रोमाइज करणं म्हणतो असं कुठेही न करता ही औषधं बनवली जातात. त्यामुळे सर्वांच्या विश्वासास ही अतिशय पात्र अशी झालेली आहे. भविष्यामध्ये संस्थेचं जे धोरण आहे त्यानुसार जी विविध औषधं संस्थेची वापरली जातात त्याच्यातच नवीन नवीन ज्याला हल्लीच्या भाषेमध्ये डोसेज फॉर्म्स म्हटलं जातं, त्या नवीन डोसेज फॉर्म्समध्ये नवीन औषधं बाजारामध्ये आणणे आणि हेल्थ फॉर ऑल असं आपण म्हणतो, पण हेल्थ म्हणजे फक्त आजारी पडल्यावरतीच घेण्याचं औषध नव्हे, तर आपली आरोग्य हे चांगल्या पद्धतीने टिकण्याच्या दृष्टीने देखील ज्या ज्या सहाय्यभूत होणारी प्रॉडक्ट्स असणार आहेत ती देखील भविष्यामध्ये बाजारात आणण्याचा संस्थेचा मानस आहे. त्याचप्रमाणे संशोधन कार्य अतिशय जोरात सुरू झालेलं आहे आणि नवीन नवीन प्रॉडक्ट्स डिझाईन करून त्याच्यावरती चांगल्या दर्जाचं संशोधन हे सुरू झालेलं आहे. त्याचे रिझल्ट्स काही महिन्यांमध्ये पुढे येतीलच आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे दर्जेदार उत्पादनही मिळावीत या दृष्टीने संस्थेचा हा प्रयत्न निश्चित राहणार आहे. धन्यवाद.